मायला गण्या, काय समुद्र आहे बापा, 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 किती मोठा समुद्र आहे. उगं नाही बाबा, असं एका गावा एवढं जहाज असते म्हणलं समुद्रात. हा, एक एक जहाज तरी एवढंच दिसते. मला काय वाटतं गण्या, आपल्या गावच्या नदी एवढं असेल का रे? हो, आपली नदी बी चांगली मोठी आहे ना रे. अबे वानेर तोंड्या, नदी केवढीशी, हे समुद्र केवढा मोठा, काही कुठल्या कुठं लावा लागला. जरा पाय जरा, जिथं लोक नजर जाईल तिथं लोक पाणी पाणी आहे. हा, त्या नावात बसायचं का नाही? मला तर पोहा वाटायला. काही करू नको. हा, तुला पोहणं नाही मला माहिती आहे, मला तर नाहीच नाही, पण तुला नाही. अरे जरा जरा हाय मला पोहणं, हाय जरा जरा. अरे गुरुजीन ते त्या रूमवर शे, तुला म्हणलं होतं इकडे येऊ नको, पण तुला कुठं दम निघा लागला? हा, इथे दुसरं कोणीच नाही आजूबाजूला, कोणीच नाही इथे. नसलेलं एखादं त्या समुद्रात गेला तर कोण काढेल बाबा तुले? हा, मला पोहता येत नाही बरं, जाऊ नको. तू का बस, तुला यायचं का माझ्या संग पोहायले? गण्या, जाऊ नको, थांब. तुला यायचं असेल चाल रे, नाही तर जा तिकडे बोंबलत. वाचवा, वाचवा, वाचवा! अरे बापरे, याला कोण वाचवा आता? हा, अरे वाचवा रे कोणतरी, अरे वाचवा कोणतरी. पटकन जाऊन सरला बोलून आणतो.
आव बोला. नाही, नाही, इकडे सहलीला आलो. हो, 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 हो. पोरं दुसऱ्या रूममध्ये येत आहे. आम्ही शिक्षक शिक्षक एका रूममध्ये, मुलांची रूम वेगळी आहे, मुलींची रूम वेगळी आहे, त्यांच्या रूममध्ये मॅडम वगैरे आहेत. हा. हो, हो, हो. नाही, आता 2 दिवसाचा टूर आहे. हां, परवा दिवशी वापस.
सर, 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 लवकर चला.
अहो, मी तुम्हाला 2 मिनिटात लावतो. अबे, तू थांब ना आधी. काय झालं सर सर करायले?
सर, गण्या आणि मी समुद्रावर गेलतो सर. तिथे गण्या बुडला सर. हो सर.
काय झालं? गण्या, तू समुद्रावर गेलता? अरे माकड तोंडिया, तुम्हाला म्हणलं ना जाऊ नका म्हणून. हा, समुद्राची लाट आली की एका रट्यात माणूस त्या लाटत त्या पाण्यात जाते बरं. हा, मोठमोठाले मासे असतात, ते असे एका रट्यात गिळून टाकतात. हा, आकला नाही तुम्हाला.
सर, मग दटावा, पण अगोदर चला, ते गण्या बुडा लागला सर.
चाल, चाल, चाल लवकर. कुठे आहे रे, कुठे आहे रे?
सर, ते तिकडे, ते समोर, ते तिकडे. तिकडे नाही, इकडे वाटते सर. सर, काय दिसेना हो सर. वाचवा, वाचवा, वाचवा!
सर, काही दिसेना सर तो.
मायलं, हे सहलीची आयडिया कुठून आठवली का मला याव दसा? हा, आता जरी बुलड पोरग तर करावंच काय? त्याचा बाप हे सरपंच, मला काही जिथं ठेवत नाही. तू थुतार तोंडा सुद्धा नाहीस. तो तो त्या इकडं आणला असं समुद्रावर, समुद्र पाया चालन, समुद्र पाया चालन. हा बाप जन्मी का पाहिलं नाही?
काय सर?
ओ, हे तुमचं पोरग आहे का पाण्यात पडलं होतं?
हो हो, हे आमचंच आहे, आमचंच आहे.
काळजी करण्यासारखं कारण नाही. त्याच्या पोटातलं पाणी वगैरे काढलं, त्याने डोळे गिळे उघडले आता. पण लय खोल पाण्यात गेलं, त्याच्याशी लाट आली, ते गेलं. मी तिकून पाहू लागलो, मी मासोळ्या पकडू लागलो. अहो, ते गेलं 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 म्हणून तर ते गेलं खोल पाण्यात. हा, मी गेलो फास्टपैकी, हा, उडी मारली, पोहत पोहत गेलो आणि त्याला धरून आणलं.
भाऊ, तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद तुमच्या.
मी कुठे आहे? मी कुठे आहे?
हाय बाबा, हाय, तू हाय. तू रूमवर चाल, मग तुला सांगतो कुठे आहे तू ते. चाल मा रूमवर.
मायला मास्तर दणके देते का बाबा आता.